Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
काल चौदा एप्रिलला भीमजयंती सर्वत्र उत्साहात साजरी झाली. मात्र एकीकडे रात्रभर भीमजयंतीचा जल्लोष सुरू असताना पहाटे दुर्दैवी घटना समोर आली. खामगाव नांदुरा रोडवरील आमसरी फाट्याजवळ मध्य प्रदेशच्या बसचा आणि मालवाहू ट्रकचा जोरदार आठ वाजून चाळीस मिनिटांनी अपघात झाला. या अपघातात तीन जण ठार झाले तर वीस प्रवासी जखमी झाले. प्राप्त माहितीनुसार मध्य प्रदेश परिवहन विभागाची बस अमरावतीकडून बुऱ्हाणपूरकडे जात होती. दरम्यान विटांची वाहतूक करणारा ट्रक हा विरुद्ध दिशेने जात असताना दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. झालेल्या अपघातात मालवाहू ट्रकमधील तीन मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर बसमधील वीस प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना अकोला येथील इस्पितळात उपचारार्थ दाखल करण्यात आल्याची माहिती आहे.